Rashtrawadi Sharadchandra Pawar गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांचा राजीनामा तडकाफडकी दिल्याने गटबाजीच्या चर्चेला ऊत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी रविवारी रात्री तडकाफडकी राजीनामा दिला आहे. आता मी काम करू शकत नाही एवढेच त्यात म्हटले आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे हा राजीनामा दिल्याचे त्यांनी सांगितले. पक्षातील अंतर्गत गटबाजीला कंटाळून हा राजीनामा दिला असल्याची राजकीय गटातून बोलले जात आहे. तथापि याबाबत अधिक स्पष्टीकरण देऊ असे खरटमल यांनी सांगितले. मात्र राजकीय क्षेत्रात चर्चेला उधाण आले आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांचे समर्थक असलेल्या खरटमल काँग्रेसमधून बाहेर पडले आणि राष्ट्रवादी काँग्रेसला जाऊन मिळाले होते. त्यांच्या प्रवेशावेळी राष्ट्रवादी एकत्रित पक्ष होता. अजित पवार फुटून बाहेर पडल्यानंतर ते शरद पवार यांच्याशी एकनिष्ठ राहिले. विधानसभा निवडणूक लढवणे संदर्भातही त्यांच्या हालचाली सुरू होत्या. अचानक राजीनामापर्यंत प्रकरण गेल्याने नेमके काय घडले याची उत्सुकता आहे. डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शेवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.